तर सर, एका मित्रांची अशी कमेंट आहे की तोडकर सर, आपले अभिनंदन. आपला जो अंदाज सांगता तो तंतोतंत बरोबर होत आहे. जालना येथे पाण्याची पातळी कमी आहे होत चाललेली आहे. जोरात पाऊस पडणे गरजेचे आहे.
नक्कीच पाण्याची पातळी कमी झाली आहे आणि बऱ्याच ठिकाणी अहमदनगर, वैजापूर भागात धरणं पण मोकळी. तर अशा भागामध्ये देखील चांगला पाऊस अजून होणार आहे.
हां. हां.
फक्त 24 तारखेपर्यंत थांबा. 23 तारखेला खूप पाऊस आहे, 24ला खूप पाऊस आहे आणि येणाऱ्या नवरात्र उत्सवापर्यंत तुम्ही कदरून जाणार आहे पाऊस आणि जवळपास 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस सांगितलेला आहे.
हां, हां, हां.
फक्त 6 ऑक्टोबरपर्यंत ध्यानात ठेवा तुम्ही, 6 ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे म्हणजे इतके दिवस पाऊस आल्यानंतर काय होईल याचा सुद्धा विचार करा.
आणि सर, शिर्डी परिसरात पाऊस कसा राहणार?
शिर्डी परिसराला उद्या 22 तारखेला थोडाफार आणि परवाच्या दिवशी खूप जास्त राहणार आहे 23 तारखेला.
हो का?
23 तारीख संपूर्ण महाराष्ट्राला आहे.
आणि करमाळा? आणि करमाळा सर?
करमाळा, कर्जत, करमाळा जे भाग आहे सोलापूरच्या यांना आज पाऊस झाला काही काही ठिकाणी. जे गाव सोडले त्यांच्या ह्या कमेंट आहेत.
हां.
त्यांना विनंती आहे तुम्ही सुद्धा 22 तारखेला पूर्णपणे घेतील आणि 23ला राहिलेले भाग घेतील.
हां, हां. आणि एका मित्रांची.
म्हणजे 22 तुम्हाला मी सांगितलं पहिलेच की सेम कंडिशनमध्ये आहे, फक्त दिशा बदलून आणि भाग बदलून त्याची कंडिशन राहील.